पण तुमच्यावरती एक आरोप होतो नेहमी की पुनीत बालन यांनी अ, पुण्यातला गणेशोत्सव हायजॅक केला आहे, तर तुमची काय भूमिका आहे?
हम्म. नाही, मला माझ्यावर जे आरोप होती ना की मी पुण्याचा गणेशोत्सव हायजॅक केलाय, मी कसं हायजॅक केलाय, मला त्याचं प्रश्नाचं म्हणजे जे आरोप लावतात त्यांनी याचं उत्तर पण द्यावं. हायजॅक म्हणजे काय? म्हणजे हायजॅक कधी कधी म्हणतो आपण, जेव्हा कोणाला कॅप्टिव्ह घेतो किंवा कोणाला असं अ, अ, काय म्हणू कॅप्टिव्ह घेतो किंवा त्यांना सा म्हणजे मी जे सांगणार तेच, असं नाही होत.
बरोबर.
आज कसं, आज मला सांगा, अ, मानाचा पहिला गणपती श्री Kasba Ganpati, मी गणेश उत्सव हायजॅक केला असेल तर गणे अ, श्री अ, कसबा गणपतीचे अध्यक्ष आहेत श्रीकांत शेटे, आज त्यांना तुम्ही जाऊन विचारा, आज कसबा गणपती गणपतीची जी प्रथा आहे ती चाललीच आहे ना वारंवार.
बरोबर.
मी आल्यामुळे किंवा मी हायजॅक केल्यावर त्यांनी प्रथा चेंज केली आहे का?